नमस्कार मित्रांनो, मनयुग ऑडिओ सिटीमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपल्याला खूप महत्त्वाच्या गोष्टी शिकता येणार आहेत. आजचा विषय आहे आपल्या क्षमता ओळखा. आजचं यश यश मिळवण्यासाठी तुमचं सत्य काय आहे? भाग एक, आपल्या सामर्थ्याचा शोध. सर्वात मोठं सामर्थ्य काय आहे हे कधी विचारलं का? ते तुमच्यातच आहे. आपल्या विचारांची शक्ती, आपल्या विश्वासाची ताकद हेच तुमचं खरं सामर्थ्य आहे. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता, त्याला आकार देण्याची ताकद तुमच्यात आहेतच, हे विसरू नका. तुम्ही जे ठरवाल ते तुम्ही करू शकता. भाग दोन, विश्वास आणि कार्यक्षमता. विश्वास असायला हवा, पण तो फक्त विचारांमध्ये न ठेवता कृतीत उतरवा. दररोज दहा मिनटं स्वतःसाठी ठरवलेला वेळ द्या. पाच मिनटं ध्यान करा, दोन मिनटं स्वप्न बघा, जे तुमचं मो मोठं यश दर्शवते. भाग तीन, आपल्या कार्यासाठी लक्ष ठरवा. तुम्ही जे कराल त्याला एक निश्चित दिशा द्या. शक्यता आणि संधी यांचा मॅनेजमेंट करा. ज्या गोष्टी तुम्ही करताय त्या नेहमी तुमच्या मोठ्या ध्येयाशी संबंधित ठेवा. तुमचं लक्ष स्पष्ट करा आणि त्यांच्या दिशेने आपले पाऊल ठेवा. भाग चार, यश आणि ध्येयाची साध्यता. यश हा एक लांब आणि कठीण रस्ता असतो, पण प्रत्येक छोटं पाऊल तुमचं लक्ष साधण्याच्या दिशेने आहे. गडबड करू नका, तुमचं ध्येय साध्य होईल. हिंमत ठेवून काम करा. भाग पाच, प्रतिकूलतेपासून शिकणं. प्रतिकूलता येईल, अडचणी येतील, पण त्यांचा सामना करणे, त्यातून शिकणं हेच तुमचं मोठं सामर्थ्य आहे. जर आपण कायम नकारात्मकतेकडे लक्ष दिलं तर आपण कधीच यशस्वी होणार नाही.